नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं माझ्या channel Marathi Vlogger Dipaliवर. तर फ्रेंड्स, सर्वात अगोदर सांगा तुम्ही कसे आहे? तुम्ही सर्वजण मजेत आहे ना? आम्ही पण खूप मजेत आहो. आणि आज सकाळी आहे ना पप्पांनी मंडीमधून आहे ना खूप छान असा ताजा ताजा आहे ना भाजीपाला आणला होता. तर पप्पांनी आहे ना भाजीपाल्यामध्ये शेपू, पालक, त्यानंतर शिमला मिरची, टमाटर, तर एवढ्या साऱ्या भाज्या आणल्या होत्या. तर म्हटलं चला आज कसं आहे, सकाळी तर एवढे आमची इथं जास्त कामं नव्हते, म्हणून मग अगोदरच जो पप्पांनी भाजीपाला आणला ना हा सर्व भाजीपाला आता आम्ही आहे ना आई आणि मी हा भाजीपाला आहे ना हा तोडून घेऊ. त्याच्यानंतर मग दुसरीकडे आहे ना तनिष्का झोपलेली होती, तर म्हटलं चला आता ही झोपलेली आहे तर मी पण आता आईची हेल्प करते थोडीशी भाजीपाला तोडण्यामध्ये, कारण की ती उठली ना मग ती काहीच काम करू देत नाही. म्हणून मग मी आहे ना आता आईची थोडीशी हेल्प करून घेते आणि ती उठ उठल्यानंतर मग आहे ना तिची मालिश करून देणार, कारण की आज आहे ना मी तिची आंघोळच करून दिली नाही. आणखी आणू का चहा? चहा बस. कारण की शांत झोपली ती, शांत झोपली.
हा हा,
नाही तर किती वेळची तुझी आईच्या जवळ होती,
झोपून होती आणखी.
झोपूच नव्हती राहिली, इतकी रडून राहिली ती. तिला येऊ राहिली ती झोप, पण ती समजून नव्हतं राहिलं की आपल्याला झोपा लागते म्हणून.
हम्म.
हं, की शांत झोपली मस्त.
लहान आहे ती सध्या,
हम्म
समजायला वेळ आहे अजून तिला.
हम्म बाबाचे गाणे लावले ना,
हम्म. ओम शांती.
ओम शांतीचे गाणे लावले म्हणून शांत झोपली ती.
झोपते शांती.
कारण की गा ते गाणे म्हणून म्हणून माझं तोंड दुखून राहिलं, तर आईची आईचंही दुखून राहिलं. आता काय करायचं, झोपूच नव्हती राहिली. मग निंबोनीच्या झाडामागे गाणं म्हटलं, दुसरेही म्हटले तरी झोपायचं नाव नव्हतं तिचं.
झोपली ना.
हां <laughs> आज झोपली, शांत झोपली आता. आखरी आई ना ते गाणं लावून दिलं बाबाचं, मस्त झोपली मग आता.
हा,
आंघोळ राहिली ना तिची.
झोपली ना. चला मग मी येतो ऑफिसवर येतो.
हां बरं ठीक आहे.
हम्म?
आणि तनिष्काची आंघोळ राहिलेली आहे, मालिश राहिली आता, तर ती झोपलेली आहे. ती उठल्यानंतर मग तिची मस्तपैकी मी मालिश करून देणार आणि त्यानंतर मग आंघोळ करून देणार. हम्म. बंद करून ठेवू का तो मोबाईल? झोपली ती है ना, झोपलेली आहे.
हो, बंद करून दे.
मी आईचा फोन आहे ना हा बंद केला होता की बा आता ही झोपलेली आहे तर आता फोन बंद करून ठेवते. जसा मी फोन बंद केला होता ना तशीच बाई उठली होती. <laughs> आता पुन्हा ते गाणं लावायला लागलं तर आता तिने डोळे लावले. किती हुशार झाली. अहो म्हटलं मी जसा आईचा फोन बंद केला होता ना तशीच बहीण डोळे उघडले होते. आखरी पुन्हा ते गाणं लावावं लागलं.
सध्या कच्चा झोपली आहे त्याच्यामुळे.
हां तेच ना, आता पुन्हा ते गाणं लावावं लागलं ना.
झोपते मी.
हम्म.
तो थोडं चालू.
बरं चला मग या मग तुम्ही लवकर जाऊ. नाश्ता नाही केला तुम्ही?
हा ना, डायरेक्ट जेवणच करणार.
बरं ठीक आहे, बरं ठीक आहे. हां हो झोपा झोपा.
काय म्हणताय?
हे पाशी उठते. म्हटलं आई फोन बंद केला होता तो एकदम उठली, मग पुन्हा गाणं लावा लागलं.
बाबाचे गाणे चालू ठेवत जाय, कानात पडते.
हा हो, चला देवपूजा पण झालेली आहे. आईने देवपूजा करून घेतली आणि हे चाललेले आहेत आता बाहेर. आता मशीनमध्ये कपडे टाकून दिले धुण्यासाठी. कपडे होत आहेत, जास्त नाही आहेत, दोघीचेच कपडे आहेत, तर ते लावून दिले. त्याच्यानंतर आता इकडे देवपूजा पण झालेली आहे, आईने देवपूजा करून घेतली. आणि इकडे मी आहे ना माझ्यासाठी लावलेली आहे, सॉरी तुरीचं वरण लावलं, तर तो कुकर पण झालेला आहे. आता कणिक भिजून घेते मी, त्याच्यानंतर मग आई पोळा टाकते. तर इकडे मस्तपैकी देवपूजा पण झालेली आहे. सकाळी सकाळी छान वाटत आहे देवपूजा झाल्यानंतर. तर आता मी कणिक भिजून घेते, म्हणजे कसं कणिक मुरणार आणि मुरल्यानंतर मग आई त्याच्या पोळा टाकणार. तर सकाळी आईने आहे ना म्हणजे जेव्हा देवपूजा केली ना तेव्हा एक अगरबत्ती लावलेली होती, पण त्या अगरबत्तीचा आहे ना सेंट काही येत नव्हता. तर म्हणून मग आईने इथे आहे ना आता दुसरी सेंटेडवाली अगरबत्ती लावली. आणि जेव्हा आईने ही अगरबत्ती लावली ना त्याच्यानंतर मग घरामध्ये इतका सेंट येत होता या अगरबत्तीचा. आणि तसं पण आहे ना की बा जिथपर्यंत आपल्या घरामध्ये देवपूजा झाल्यानंतर अगरबत्तीचा सेंट येत नाही तिथपर्यंत तसं आपल्याला वाटतच नाही की बा आपल्या घरची देवपूजा झालेली आहे. आणि जेव्हा आईने ही अगरबत्ती लावलेली होती ना त्याच्यानंतर घरात जो सेंट फैलला नाही अगरबत्तीचा, इतकं छान वाटत होतं. तर चला मग आता देवपूजा तर झालेली होती आणि दुसरीकडे आई आहेत ना जेवढे भांडे वगैरे होते ना ते सर्व घासून घेतात चहा वगैरेचे. तर म्हटलं चला आता काय करायचं, तर म्हटलं चला मी आहे ना आता म्हणजे कणिक भिजून ठेवून देते. कसं आहे आईची हेल्प पण होते तेवढी, तर म्हणून मग आता इथे मी आहे ना कणिक भिजून ठेवून देते आणि का आईचे म्हणजे बाकीचे कामं करेपर्यंत मग कणिक पण छानपैकी मुरते. काय झालं, झोपच नाही येते माझ्या राणीला. हो हो हो. ओले बाबा, ओले बाबा, ओले बाबा, मशून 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 मशून. काय झालं मग? मग कुकडं मग कुकडं मग कुकडं. ओले ओले झोपी आली झोपी आली झोपी आली झोपी आली झोपी आली झोपी आली झोप झोप मग. झोपी आली झोपी आली झोपी आली. नऊ नऊ. पप्पा कुठे? पप्पा पप्पा पप्पा. हो माझी राणी आहे तू, माझी बदुकला राणी आहे तू. ओले नाही नाही नाही. तर आमचे जेवण वगैरे झाल्यानंतर मग आज आईने मस्तपैकी बनवलेला आहे रव्याचा शिरा.
आणि कशासाठी बनवलेला आहे हे पण तुम्हाला सांगून देते. ॲक्च्युली काय झालं माहिती आहे का, आईने रवा शिरा यासाठी बनवला कारण की आज आलेली आहे माझी आई तनिष्काच्या भेटीला. आणि दुसरं म्हणजे की बा जो मुलगा आहे ना हा माझ्या दोन नंबरच्या ताईचा आहे आणि तो माझ्याजवळ होता दोन दिवसापासून. तर आईने सांगितलं होतं की बा मला कसं त्याला पण घ्यायला यायचं आहे, तर हिची पण भेट होते आणि मग आल्यानंतर मग मी त्याला पण माझ्यासोबत घेऊन जाणार आईच्या घरी. तर आता कसं मुलांच्या सुट्ट्या आहेत सुरू, तर त्याच्यामुळे तो सुट्टीसाठी मामाकडे आला होता. तर मी म्हटलं एक काम करा, आता तू आलेला आहे तर माझ्या घरी पण येऊन जा, कारण की त्यांनी आहे ना तनिष्काला पाहिलंच नव्हतं. तर चला मग आता आई आता निघत आहे घरी जाण्यासाठी. खूप वेळ बसली, गप्पा वगैरे झाल्या आणि गप्पा करता करताच तनिष्का पण झोपलेली आहे. तर आईने तिला आहे ना सोफ्यावरच ठेवलं, कारण की ती आहे ना खाली झोपतच नाही. म्हटलं सोकलेले नाही आहेत ते, उन्हाच्या ना ते झाडाचे जे पानं आहेत ना हे चिमलेले आहेत.
बरं येतो.
चालली का? बरं थांब ना, लिंबू घेऊन जा.
काही दोन तीन ते आणली.
नाही आई आणून राहिला, तोडलेले आहेत ना, घरातच तोडलेले आहेत.
जास्त नको.
हो निघालेल्या गोडणी पाय ना.
हो.
हो
कोणी नाही, कोणी खात नाही ना.
तिकडचं तोड नाही तर हे कवडे कवडे तिकडचे तोड ना, हे खालीच तर हे हे पा हे हा इच्छे तोड कवडे कवडे तिचे पानं सर्व घेऊन जा.
हो.
लय मोठं झालं ते आता. हम्म गोडवेलचंही हे निघालं आता रोप, म्हणजे ते आप आपण आणलं होतं की घरून लागलं होतं, पूर्ण सुकलं होता हा वेल.
हम्म. हो का?
हा आता ते पाणी आलं त्यांना डबल निघालं पूर्ण ते, त्याला बियाही येऊन राहिलं आता गोडणीवाले
हो. हम्म. ते तू इथंच मला गोडणी बद्दल एवढं काय रे होई.
अहो त्या दिवशी हवा पाणी सुटलं की
एवढं. <laughs>
हा.
नाही, सारे बद बद निंबच पडले.
हम्म
हो ना.
हो.
आणि पूर्ण पाहिजे ना नाही, आणि उन्हाच्या ना तशी पुरी हे होऊन राहिलं ना ते आता.
आता तर एवढे आमच्या इथे खात नाही कोणी. आता हे छाटतोच झाड, हे निंबू चाललं झालं.
अरे घेऊन जा ना तू कडीपत्ता एवढसा कशाला घेतला,
नाही बस होती बाबा.
नाही काय
घेऊन जा ना.
नाही बस ना होय सोपते तोय.
ओल्या कोपऱ्यात ठेवा लागतं त्याला.
हम्म लय वाटते पुढे.
हा इकडूनच जातो मी.
हम्म इकडनं चालली काय? बरं ठीक आहे, मग ये जो मग.
हा हा येत जा. आमचं तर काही होत नाही आहे ना म्हणा
हो ना आता.
<laughs> हम्म हा तर आता झालेली आहे संध्याकाळ.
तिकडे आमच्या बाईच्या ना गरमीच्या ना आता.
तर संध्याकाळ झाल्यानंतर आईने देवाजवळ आणि तुळशीजवळ दिवे लावले. तर आमच्या इकडे आहे ना म्हणजे संध्याकाळच्या वेळेस आपल्या घरामध्ये जेव्हा लहान मुलं असते ना तेव्हा तिची आकूमाकू काढतात. तर आता तनिष्का झोपलेलीच होती, तर आईने तिची तिची आहे ना झोपेमध्ये आकूमाकू काढली आणि त्याच्यानंतर थोड्या वेळानंतरच ती उठली. तर आईसोबत तिच्या मस्तपैकी गप्पा सुरू आहेत, कारण की ती आहे ना आता एवढ्यात आईसोबत आणि पप्पासोबत इतकी बोलत आहे आणि त्या दोघांना पण आहे ना इतकं छान वाटते ते तिच्यासोबत बोलून, म्हणजे बोलणं तर समजत नाही, फक्त हू हू करते.
तर खूप बोलते ती त्या दोघांसोबत आणि या दोघांना पण खूप करमते आणि खूप चांगलं वाटते की बा ह्यांच्यासोबत काही ना काही बोलते, म्हणजे हुवा तरी करते. याच्या अगोदर आहे ना उर्वी करत होती, पण कसं आहे आता उर्वी आमच्या घरामध्ये जास्त राहत नाही, कारण की ती कसं वर्षातून महालक्ष्मीच्या वेळेस किंवा दिवाळीच्या वेळेसच येत असते. आणि जेव्हा पण ती आली ना तेव्हा आम्हाला इतकं चांगलं वाटत होतं, कारण की तिच्याशिवाय आमच्या घरामध्ये आहे ना दुसरं कोणतंच लहान मूल नव्हतं आणि ती आल्यानंतर आम्हाला खूप करमत पण होतं. पण जेव्हा मग ती परत पुण्याला जेव्हा जात होती ना त्याच्यानंतर मग आम्ही पुन्हा चौघच जण राहत होतो आणि घर पूर्ण असं खाली खाली वाटत होतं, कारण की आमच्या घरामधलं आहे ना उर्वी पहिलं मूल आहे, तर त्याच्यामुळे आम्हाला खूप करमत होतं. पण आता कसं आहे, आता तनिष्का आलेली आहे तर उर्वीची तर ती जागा घेऊ शकणार नाही आहे, कारण की कसं आहे पहिलं मूल ते पहिलं मूलच असते. पण आता तनिष्कामुळे आहे ना घरामध्ये करमते, कारण की आधी कसं मूल नव्हतं तर घर असं खाली खाली वाटत होतं, पण आता कसं तनिष्काचा इतका आवाज असतो म्हणजे रडणं वगैरे, तर त्याच्यामुळे आहे ना घरामध्ये करमते आता.
ते दूध काढून घ्यायच्यात.
हो, पण थोडंसंच आहे, हे दूध काढून घेतो, हे दूध टाकून देतो.
हां. आई गेली काय?
आई मग अशीच गेली, तुम्ही निघून गेले तुमच्याच मागं आई गेली.
हो का?
हो, थांबली नाही, नाही गेला, थांबला नाही तो.
अर्णव पण गेला काय? हां.
आई त्याला घ्यायला जात होती ना.
हो का? म्हटलं नातीचा आठवण आली.
हा, आता आहेच ते गावात आहे म्हणून.
गावातल्या गावात आहे का?
मग आणि जर बाहेर गावी असतं तर मग थोडंसं टेन्शन असतं.
ते सवय पडली की नाही आता दोन महिन्यापासून ते.
हा, राहायची ना आईसोबत तर मस्त बोलली ते, थांबली होती.
हा.
आता
आईच्या अंगावर तशी जास्त झाली ते.
झाली तेव्हापासून तर माझं नव्हतीच, म्हणजे आठ दहा दिवस.
झाल्याबरोबर नर्स पासून सर्वात पहिले आईनच घेतलं होतं.
हा, ते तर घेतलंच, पण घरी गेल्यावर म्हटलं, घरी गेल्यावर आईच्या जवळच झोपत होती खाली, भारतीताई आई आणि दोघीच्या मधात ती, मी मस्त वर झोपत होती, म्हणून ती सवय लागली होती.
हो ना. तुला टेन्शन नव्हतं ना.
आम्हाला टेन्शन नव्हतं. ते ते दूध नव्हतं ना त्याच्यामुळे, ते एकदम येत नाही ना दूध स्टार्टिंग ना, त्याच्यामुळे.
आता रात्रभर जागात आहे.
तर मग हॉस्पिटलमध्ये गेलं, मग ते औषध वगैरे घेतले, झालं मग.
हा. तिथे असं होतं की ते जर रात्रीची उठली तरी आई पाहून घेत होती.
हा हा, म्हणजे तिनं शी केली सू केली, आईच तिचे भावतो वगैरे सर्व बदलत होती, मग उठवायचं कामच नव्हतं.
हा. आता तुलाच उठा लागते.
आता मलाच उठायला लागते, आता तर जागरणच आहे रात्री आणि झोपतच नाही.
आता रात्रभर जागरण करते ती. दिवसभर झोपते आणि रात्रीची जागरण करते.
हा, आताही झोपलेली आहे ना. नाही आता आईच्या जवळ होती ना आम्ही, तर होती जागो, फक्त तुम्ही याच्या अगोदरच झोपली, तिची आंघोळ करून दिली.
हा.
आता काय झोपते ते, म्हणजे सकाळी मला वाटतं सकाळपासून तशी दोन घंटे झोपली, दहा मिनिटं पंधरा मिनिटं अर्धा तास अशी झोपलेली आहे फक्त.
हम्म.
तर आताच तिची आंघोळ करून दिली, आईला म्हटलं हे कपडे तयारी करून दे, आईने स्वयंपाक केला, आमचे जेवण झाले, तुम्हीच राहिले आता.
चला. हम्म.
मग ताट वाढून देऊ की थांबू?
वाळून घे ना.
म्हणून
काय केलं आज?
माझ्यासाठी तुम्ही दूध पोळी साधं, पप्पांनी गुडपोळी खाल्ली, आईनी सकाळची भाजी होती वड्याची ते खाल्ली, तुमच्यासाठी आलूचे पराठे.
हम्म. आलूचे पराठे.
हा, एकट्यासाठी.
बर, द्या मला वडा.
बरं ठीक आहे. आईने आता भांडे वगैरे घासून घेतले.
गॅसचा ओटा क्लीन करून घेतो.
ठीक.
हे दूध ठेवून देतो आधी, मी तुम्हाला वाढून देतो.
ठीक आहे ना.
ठीक आहे. चला तर मग फ्रेंड्स, आता खालचे सर्व कामं झालेले आहेत. तनिष्का झोपलेलीच आहे. सर्वांचे जेवणं झाली. तनिष्काचे पप्पा आता जेवण करत आहेत. तर आता बस त्यांचं ताट राहिलं घासायचं. त्यांचं जेवण झाल्यानंतर मग त्यांचे बा ताटं वगैरे घासून घेणार मी. त्यानंतर मग आराम करणार. तर चला तर मग फ्रेंड्स, आजचा ब्लॉग मी इथेच थांबवते. आणि आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला हे मला कमेंट करून नक्की सांगा. माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि channel ला सबस्क्राईब करायला विसरू नका. साईडला जे बेल आयकॉन आहे त्याच्यावर नक्की क्लिक करा. चला तर मग फ्रेंड्स, भेटूया आता अशाच पुढच्या छानशा ब्लॉगमध्ये. तिथपर्यंत बाय बाय आणि गुड नाईट.